Jungle. Audio Jungle.
त्यांची मोठी ओळख असते आणि त्यांचा ब्रँड आणि ते कुठल्या चॅनलसाठी काम करतात, कारण तुमचा चेहरा तुमची ओळख असते, त्यामुळे तुमचा नामोल्लेख मी फक्त करते आहे. पुरस्कारार्थी आहेत अशोक वसंतराव काळकुटे, TV9 Marathi Beed जिल्हा प्रतिनिधी. आणि मला अभिमान वाटतो अशोक, तुझ्यासाठी मी विशेष बोलेन. निवेदन करणारी निवेदिका पुण्यनगरीची कन्या नाहीये तर स्नुषा आहे. मी बीडची कन्या आहे, बीड माझं माहेर आहे आणि माझ्या बीडच्या सुपुत्राला हा पुरस्कार मिळतो हे मला विशेष आनंद वाटतो. अशोक वसंतराव काळकुटे, TV9 Marathi Beed जिल्हा प्रतिनिधी. यानंतरचे पुरस्कार्थी आहेत उदय साबळे, जय महाराष्ट्र टीव्ही चॅनल जिल्हा प्रतिनिधी धाराशिव. उदय साबळे, जय महाराष्ट्र टीव्ही चॅनल जिल्हा प्रतिनिधी धाराशिव. अशोक, तुला तुझ्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा बंधू. असाच काम करत राहा. पुण्यामध्ये येऊन पुरस्कार घेतलास याचा मला अभिमान वाटतो. I am proud of you. यानंतरचे आहेत उदय साबळे, जय महाराष्ट्र टीव्ही चॅनल जिल्हा प्रतिनिधी धाराशिव. उदय साबळे, जय महाराष्ट्र टीव्ही चॅनल जिल्हा प्रतिनिधी धाराशिव. कडकडाट त्यांच्यासाठी. आजची ब्रेकिंग न्यूज काय उदित होते हे लोक वाट बघत असतील असे उदय. यानंतरचे पुरस्कारार्थी आहेत TV9 Marathi Dharashiv जिल्हा प्रतिनिधी. TV9 धाराशिवचा प्रसिद्ध चेहरा विठ्ठल श्रीराम विठ्ठल क्षीरसागर. धन्यवाद. यानंतर एबीपी माझाचे यांचे आपण सन्मान करतो आहोत. हे प्रतिनिधी आता इथे उपस्थित आहेत. संयोजन समितीला विनंती करते की यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आप्पा.
आज ताई, लेक माहेरच्या कट्ट्याचे आपण संस्थापिका अध्यक्ष आहात, तर आपण शेकडो महिला आणि पुरुष वर्गांना विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना आपण एक पुरस्कार दिलेला आहे, तर त्यामागली आपली संकल्पना काय असेल?
सर, संकल्पना हीच होती की मला ना म्हणजे घरातील प्रत्येक महिलेने बाहेर पडावं आणि स्वतःच्या पायावरती उभं राहावं. म्हणजे माझी इच्छा होती की त्यांनी जर पायावरती उभ्या राहिलं तर त्यांनी जगामध्ये काहीही गोष्टी करू शकतात. तर यासाठीच मी हा माहेरचा कट्टा उभा केला होता आणि आज बऱ्यापैकी हजारोपेक्षा जास्त महिला ह्याच्यामुळे स्वतःच्या पायावरती सक्षम आहेत.
तर नारीरत्न पुरस्कार ठेवण्याचा उद्देश हाच होता की जर आपण महिलांना प्रोत्साहन दिलं तर त्यांना आणखीन उत्साह वाढतो आणि त्या यशस्वी होण्यासाठी त्यांना एक मोठा मार्ग मिळतो. तर नारीरत्न पुरस्काराबरोबर मी एक गौरव पुरस्कार म्हणून पण ठेवलेला होता, ज्याच्यामध्ये जे दूरदूरचे पत्रकार असतात, जे ग्राउंड लेवलवरती काम करतात, तर त्यांनासुद्धा म्हणजे प्रोत्साहन मिळतं की आपल्याला कोण, कारण काय होतं की ते मीडियावरती येतात, त्याच्यामुळे त्यांना कोणी एवढं बघत नाही किंवा त्यांना पुरस्कारासाठी हे करत नाही. तर माझा हाच उद्देश होता की मीडियासाठी पण हा पुरस्कार ठेवावा आणि त्यांचा गौरव करून त्यांना प्रोत्साहन द्यावं. तर ह्याच्यासाठी माझी पूर्ण टीम मला मदत करत होती. गौरी आणि अमृता पण बोलते.
संबंध राज्यातील आपण असंख्य महिलांना काय संदेश द्याल या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
माझा हाच संदेश असेल की तुम्ही कुठेही राहत असाल, कुठल्याही तळागाळात राहत असाल किंवा जर तुमच्या मनात इच्छा असेल काही करायची तर ते शक्य होऊ शकतं. फक्त तुमच्या मनातच ती इच्छा पाहिजे. कारण आज जर मी मोबाईलद्वारे जर लाखो महिलांना एकत्र करू शकते तर तुमच्यात पण काहीतरी असे सुप्त गुण असतात, ते फक्त ओळखा आणि पुढे जा.
जर एखाद्या महिलांना ग्रामीण भागातील जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा म्हणलं तर ते संपर्क कसा साधणार मग?
आम्ही प्रत्येक जिल्ह्यात आमची
नंबर.
हां मोबाईल, माझा नंबर आहे 9004896699. तर ह्या नंबरवरती जरी त्यांनी संपर्क केला तरी चालेल किंवा माझ्या ग्रुपमध्ये समस्त जिल्ह्यातील प्रत्येक प्रतिनिधी आहेत, त्यांचे पण कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर करेल. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असेल किंवा काही मदत लागली असेल तर आम्ही त्यांना मदत करू.
ॲक्च्युली लेक माहेरचा कट्टा ही कन्सेप्टच इतकी छान आहे की जिथं आपण सासरी किंवा माहेरी एखादा क्वेश्चन नाही करू शकत, तो त्याचं उत्तर पण आपण इथे पोस्ट टाकून दिलं तरी होतं. प्लस आता बऱ्याच जणींची घरी बसल्या काहीतरी व्यवसाय करायचा असतो, पण बाहेर जाऊन करता येत नाहीत. अशांसाठी मॅडमनी एक लाईव्ह हे चालू केले, त्यामुळे बऱ्याच महिलांना घर बसल्या व्यवसाय करता येतात. असं आता या ग्रुपमध्ये बऱ्यापैकी महिला आहेत ज्यांना काहीच उत्पन्न नव्हतं, त्यांचं पण उत्पन्न लाखो मध्ये गेलेलं आहे. खूप छान पद्धतीने कार्य चाललेलं आहे. एक 8 वर्ष मी गेली 8 वर्ष या ग्रुपशी आहे ग्रुपमध्ये, तर असंच कार्य पुढे चालत राहू दे. Okay, thank you.
आपण काय सांगाल मॅडम, आपले काय अनुभव आहे?
सारिकामुळे भरपूर काही शिकायला मिळालं. सारिका म्हणजे असं आहे की एकदम साध्या महिलेला तिने खूप पुढं आणलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी पण आहे. सारिकाने खूप महिलांसाठी खूप कामं केलेली आहेत. म्हणजे लेक माहेरचा कट्टाद्वारे जरी असलं तरी पण त्याच्यात तिची जास्त.